दिनांक 10 सप्टेंबर मंगळवार रोजी अंत्रोळी दक्षिण सोलापूर येथील लक्ष्मी मंदिरात चमत्कार झाला अशा चर्चा सुरू झाल्या. एका उभ्या दगडावर फक्त शेंदूर फासलेले एक देवीचे छोटेसे मंदिर आहे. त्या देवीला रात्रीतून डोळा आला अशी चर्चा सुरू झाली. चमत्कार घडला, देवी जागृत झाली, तिने एक डोळा उघडला, कौल दिला आहे, नवरात्रीत दुसरा डोळा सुद्धा येणार आहे, मोठे मंदिर बांधले पाहिजे, यात्रा काढली पाहिजे, अशा असंख्य अफवा पाहता पाहता सर्वदूर पसरल्या. आजूबाजूच्या गावातूनही लोक दर्शनासाठी येऊन गर्दी करू लागले. पाहता पाहता तिथे खण, नारळ, नैवेद्यांचा ढीग होऊ लागला. त्या देवीचा तो डोळा असलेला फोटो बघता बघता सोशल मीडियावर व्हायरल झाला. अंधश्रद्धा निर्मूलन समिती सोलापूर शहर शाखेत सदर बातमी कळताच त्यांनी अंत्रोळी येथे जाऊन गावकऱ्यांचे प्रबोधन करायचे ठरवले. त्याचबरोबर त्यांनी सोलापूर ग्रामीण पोलीस उपअधीक्षक विजयालक्ष्मी कुर्री यांना सदर घटनेची माहिती दिली. अधीक्षकांनी अनिस सोबत मंद्रुप पोलीस सहकार्यासाठी सोबत येण्याचे आश्वासन दिले. मंद्रुप पोलीस स्टेशनमधील श्रीकांत बुर्जे आणि आयशा फुलारी हे पोलीस अनिस टीमसोबत सदर ठिकाणी गेले. अनिसची टीम सदर मंदिरात जाताच हळूहळू गावकऱ्यांची गर्दी झाली. प्रथम झाल्या प्रकाराबद्दल सखोल चौकशी करून नेमके काय झाले ही माहिती काढण्यात आली. एका लहान मुलाने प्रथम देवीला डोळा आला असे पाहून सर्व गावकऱ्यांना सांगितले आणि ही अफवा पसरली. पुजाऱ्यांनी दुसऱ्या बाजूला सुद्धा खपली निघत आहे, तिथेही डोळा येईल असे सांगितले. सर्वांचे ऐकून घेतल्यानंतर गावकऱ्यांना समजून सांगण्यात आले की कोणतीही गोष्ट आपोआप चमत्काराने घडत नसते. प्रत्येक गोष्टीच्या मागे काहीतरी कार्यकारण भाव हा असतो. हा डोळा आपोआप आलेला नसून तो खोडसाळपणे कोणीतरी चिटकवला आहे. हा चमत्कार नाही. दुसऱ्या बाजूला असलेली खपली दुसरा डोळा येणार असल्याची खूण नसून फासलेल्या शेंदुराचा पापुद्रा आहे. जर कोणी हा चमत्कार आहे असा दावा करत असेल तर त्याला अनिसला त्यांनी लेखी उत्तर द्यावे. आम्ही योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यास तत्पर आहोत असे सांगताच कोणीही पुढे आले नाही. बहुसंख्य नागरिकांनी हा चमत्कार नसून खोडसाळपणे कोणीतरी हा डोळा चिटकवला असे सांगितले. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती सोलापूर शहर शाखेचे कार्यकर्ते प्राध्यापक शंकर खळसोडे, मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर अस्मिता बालगावकर, उषा शहा, निशा भोसले, अंजली नानल, ग्रंथमित्र कुंडलिक मोरे, इतिहासतज्ज्ञ नितीन अणवेकर, पत्रकार सिद्धार्थ परीट, ब्रह्मानंद धडके आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.